नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. राज्य शासनाच्या वतीने समांतर रस्त्यासाठी देण्यात आलेल्या 15 कोटी रुपयांच्या निधीतून समांतर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू करण्यात येत आहे. दरम्यान jalgaon शहरातील खोटेनगर स्टॉप ते वाटिका आश्रम, त्याचबरोबर वाटिका आश्रम ते गुजराल पेट्रोल पंप हायवे या समांतर रस्त्यावरील काँक्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन गुरुवारी आमदार राजुमामा भोळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील नगरसेवक तसेच मान्यवर नागरिकांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आले. विरोधकांकडून होत असलेल्या टीकेला आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देऊ, असे वक्तव्य आमदार राजुमामा भोळे यांनी बोलताना केले. तसेच जिल्ह्यातील तीनही मंत्र्यांचे त्यांनी आभार मानले. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
मी खरं राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ, आदरणीय अजितदादा आणि नामदार गिरीश भाऊ, पालकमंत्री गुलाब भाऊ यांचं मनोपूर्वक खरं अभिनंदनही करतो आणि त्यांच्या ऋणातही राहू इच्छितो. कारण त्यांनी आमचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून मला वाटतं 15 कोटी रुपये समांतर रस्त्यासाठी दिलेले, त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. आणि jalgaon महानगरमध्ये हा समांतर रस्ता हायवेला लागून असल्यामुळे बरेच ॲक्सिडेंट होता, म्हणून आम्ही मागे लागून आदरणीय दोघे आमच्या जिल्ह्याचे नेते गिरीश भाऊ, गुलाब भाऊ, आदरणीय अनिलदादा यांच्या माध्यमातून मला वाटतं 15 कोटीचा निधी आलेला आहे, त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. आणि लवकरात लवकर दोघी बाजूचे समांतर रस्ते नक्कीच पूर्ण होतील की येणाऱ्या काळामध्ये लोकांना त्रास होणार नाही, समांतर रस्त्याने वापरतील, ज्या काही घटना घडत आहेत त्या भविष्यात होणार नाही. म्हणून पुन्हा मी मुख्यमंत्री, दोघी मुख्यमंत्री आणि आमच्या जिल्ह्याचे तिघे नेत्यांचा मनोपूर्वक आभार मानतो. सर्व नगरसेवकांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे, त्यांची खूप मागणी होती, कारण त्यांच्या 8 आणि 9 या प्रभागाला जोडून समांतर रस्ते त्यांची खूप वर्षापासून मागणी होती, त्यांनी आम्हाला सहकार्य केले. त्यांच्या पाठपुरामुळे मला वाटतं हा विषय मार्गी लागलेला आहे. आम्ही सर्वच कामं झाले का असं म्हणणार नाही, पण 50% कामं झालेले आहे, 25% कामं पाईपलाईनमध्ये जसं आज याचं भूमिपूजन केलेलं आहे असे 25% कामं आहे, 25% कामं राहिलेले येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण करू. सर्व नेत्याच्या आशीर्वादामुळे, सर्व नगरसेवकाच्या मदतीने मला वाटतं जनतेचं उत्तरदायी होण्याचा आमचा प्रयत्न असेल की आम्ही परत म्हणतो की टीकेला उत्तर आम्ही विकासाच्या माध्यमातून देऊ. आपल्यालाही मीडियावाल्यांना, नागरिकांना याची जाणीव आहे की आकाश इतकं फाटलेलं होतं, एक एक टाका मारून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून पुन्हा मी ज्या काही लोकांचे कामं राहिलं असेल त्याबद्दल दिलगीर व्यक्त करतो, पण येणाऱ्या काळामध्ये राहिलेले कामे आम्ही 100% पूर्ण करणार.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.